तर घरी गेल्यावर स्पेलिंग कशी पाठ करायला सांगतो काय तुम्हाला काय. हा, तर असे थोडे दाणे घ्यायचे, काय पण बघा, तांदळाचे घ्या, कशाचे पण दाणे घेऊ शकता बघा तुम्ही. काय हरभऱ्याचे मी दाणे घेतले बघा, आहे का नाही? दाणे घेतले बघा. आता आपल्याला काय करायचं आहे? सन काढायचा. काय करायचं आहे? नाही, सन नको, दुसरा कोणता घेऊ आता. कोणता घेऊ आता आपला? टॉय झाला आपला. आणि दुसरा कोणता अजून? तीच आठवतो बघा, नुसतं टॉय वन. काऊ, काऊ, काऊ घेऊ आपण. काय बघा, काऊ, काऊ. तर आपण काय करायचं, असं एकसारखं एकसारखं असं त्याचा आकार द्यायचा बघा. सी काय आला हा? सी झाला बघा. आता ओ तयार करायचा आपल्याला. अशी थोडी अजून दाणे घ्यायची हरभऱ्याची आणि त्याचा ओ तयार करायचा. सी ओ झाला बघा. काय आला? सी ओ. आता काय राहिलं?
डब्ल्यू.
डब्ल्यू बघा. असे. थांबा, आता डब्ल्यू व्हायचं अजून. बघा, आहे का? हा, सांगा काय आलं हे?
काऊ.
काऊ. बघा, C O W, काऊ.
C काऊ.
बरोबर आहे का रे काऊ?
हो.
हा, वाचा परत एकदा. C O W, काऊ. काऊ म्हणजे काय?
गाय.
काय?
गाय.
बरोबर. काय?
गाय.
गाय, बरोबर.